नमस्कार, FC live news मध्ये आपले स्वागत. यंग स्टार ट्रस्ट मार्फत जागतिक संगीत दिना निमित्त अनोखी मराठी गीतगायन स्पर्धा कोणतीही वाद्य न वापरता सुमधुर आवाजाच्या गोडव्याने गायली गेली. सुमारे 98 स्पर्धकांनी प्रतिसाद दिला. या स्पर्धकांनी आपल्या ह्दयाच्या स्पंदनातून निघालेल्या आपल्या गोड आवाजाने प्रेक्षकांचे मन जिंकले. यंग स्टार ट्रस्ट समन्वयक श्री अजीव पाटील यांचे समन्वयातून दोन गटात विभागलेल्या भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. आनंदाचे डोही आनंद तरंग वरील उक्ती नुसार सर्व श्रोते आपल्या आवडीच्या गाण्यावर ताल धरून आनंदाचे डोही गात होते. गाण्याच्या तालावर स्पर्धकांनी प्रेक्षकांची व परीक्षकांची मने जिंकून घेतली.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवल, देव देव्हाऱ्यात.
ले चुकून डोळे हरवून रात्र गेली.
भेटीची आवडी उतावीळ मन लागले ध्यान. डोळे हसत खुद खुद मोडीत डोळे, मनी आठवी कृष्णाची सोय, लगबगेरी प्रभात काय आली नंद अंगणी घागर घेऊन.
फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी
आता नवरी नटली, कालबाय सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाय सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला हो आलं मग, खंडेरायाच्या लग्नाला हो आलं वऱ्हाडी कोण कोण, संग सरस्वतीला घेऊन आले गणपती गजानन. त्या साखर पुड्याची बाई मी साखर वाटली, हे नवरी नटली, कालबाई सुपारी.
इन्स्ट्रुमेंट तुम्ही 93 लोकांनी ना वंशे भाग घेतला. मी आल्यानंतर दोन गाणी ऐकली, एक आपल्या वयस्कर व्यक्ती आणि एक या छोट्या मुलीने. अतिशय सुंदर, म्हणजे विदाऊट म्युझिक सूर पकडून ठेवणं हे खरोखर खूप कठीण असते. आमच्या क्षितिजची मुलगी क्षिप्रा यांच्या या संगीत टीचर इथे बसलेल्या आहेत.
हो, अरे बापरे. हे माहीत होतं.
आणि कोंगशेने सांगितल्याप्रमाणे यंगस्टार ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभरातून विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. विविध आता ते म्हणाले मसाले केक बनवणं ह्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुमच्याकडून काही सूचना येऊ द्या, म्हणजे आम्ही जी काही यंगस्टारच्या माध्यमातून स्पर्धा घेतो किंवा उद्योगपर मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो, त्याच्यामध्ये अजून काहीतरी ऍड करावं असं असते की काम करत असताना एखादी नवीन सूचना पण येऊ शकते की तुम्ही यंगस्टारच्या माध्यमातून हे पण आयोजित करा, तर ते पण आपण ऑलवेज तयार असतो. वर्षभरात विविध उपक्रम आणि कोंगशे यांना म्हणजे मी तर ईश्वराला प्रार्थना करेन की यांना दीर्घायुषी करा, कारण तालुकाभरच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणी ते सगळ्या महिलांना एकत्रित करून म्हणजे या स्पर्धांमध्ये काहीतरी आणण्याचा आम्हालाही आनंद मिळतो. तर आज खरं म्हणजे मी आता व्हायरल मधनं आताच बाहेर पडली आहे, माहित नाही संगीत टीचर बसलेले आहे तिथे अनेक असे प्रशिक्षित लोक असतील, कसा काय आवाज गायलेला मला तसं काही जमणार नाही, परंतु मला हे आवडते म्हणून मी दोन ओळ तुम्हाला म्हणून दाखवते. क्षणभर उघड नयन देवा, करावयास्तव मंगल पूजा, करावयास्तव मंगल पूजा, देह दीप मी जाळीन माझा, करावयास्तव मंगल पूजा, देह दीप मी जाळीन माझा, कोमल पद हृदयावरी ठेवीत, कोमल पद हृदयावरी ठेवीत, प्रभू माझा यावा देवा देवा, उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर
नमस्कार, माझं नाव हरिश्चंद्र मिडगावकर, विरार रुग्णालय. यंगस्टार तर्फे ही आयोजित केलेली अनोखी स्पर्धा विनावाद्य फार उत्तमरित्या पार पडली आणि आता याचा अनुभव म्हणजे चांगले चांगले सूर असणारे गायक आज इथे उपस्थित होते आणि बरीच स्पर्धा यशस्वी झाली आणि फार बरं वाटलं की सध्या सहभाग घेऊन. धन्यवाद.